आम्ही संध्याकाळच्या वेळेस गावात आलो होतो, तर इथं आलोय पंचवटीला. म्हणजे आतमध्ये तर बऱ्यापैकी पाणी आहे आणि गर्दी आहे. आणि इथं आम्ही अहिल्याबाई होळकर पुलावरती आहोत आता सध्या. तर खूप जास्त पाणी येते.
काय बरं मला काहीच होय ना.
नाशिकमध्ये मी तशी खूप वर्षापासून राहते, पण कधीच मी गोदावरीचा पूर पाहण्यासाठी गेलेली नव्हती. आणि आजही आम्ही म्हणजे पूर वगैरे पाहण्यासाठी गेलेलो नव्हतो. आम्हाला खरेदी करायची होती यासाठी गेलो होतो. आणि मेन म्हणजे यांची दोघांची खरेदी झाली आणि पावसाला सुरुवात झाली, तर तसंच आम्ही घरी आलो. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी
हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता आम्ही आलोय जरा थोडंसं बाहेर आणि आमचं काम आहे त्याच्यामुळेच पडलोय घराबाहेर. पाऊस देखील नाही आज, तर नाही म्हणूपर्यंत पावसाला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
दुसऱ्या दिवशी यांच्यासोबत खरेदीसाठी आले मी, परंतु इथं आल्यानंतर टायरच्या दुकानामध्ये एवढा रबरचा <laughs> वगैरे वास येत होता आणि माझं भयंकर असं डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे मी शांत बसलेली होती. आणि अर्ध्या तासाचं काम तिथं आम्हाला चार ते पाच तास गेले, कारण यांना जे टायर पाहिजे होते गाडीसाठी ते टायरच नव्हते. तर म्हणजे खूप वेळानंतर आमची फायनली गाडीचे टायर वगैरे चेंज करून झाले. तिथून आम्ही निघालो. आता बाहेर जायचं होतं आम्हाला एका कामासाठी, परंतु आज जे काही ठरवलेलं होतं ते माझं शनिवारी आणि रविवारी दोन्ही दिवसामध्ये कामं झालेले नाही, त्याच्यामुळे मला खूप जास्त म्हणजे असा वैताग आल्यासारखा झाला होता. परंतु तिथून मग जवळच दुर्गा हॉटेल होतं, तर हे बोलले चला आपण नाश्ता वगैरे करूया. आणि पिल्लू देखील म्हटलं मला भूक लागली, कारण आम्ही घरून नाश्ता म्हणजे यांचं जेवण झालं होतं आणि पिल्लूचा आणि माझा नाश्ता झालेला होता, स्वयंपाक वगैरे करून गेलेली होती. परंतु म्हणजे यायला खूप जास्त लेट झालं, त्याच्यामुळे मग तिकडंच आम्ही जे काही आम्हाला नाश्ता वगैरे करायचा होता ते केला. तर इथं आहे ना ऑनलाईन स्क्रीन आहे, त्याच्यावरती आपण आपल्याला जे काही पाहिजे ते ऑर्डर देऊ शकतो. तर या पिलूने इथंच ऑनलाईन ऑर्डर.
पूर्वी आम्हाला दुर्गा हॉटेलला यायचं होतं, तर इथं आम्ही आता फायनली आलो आणि खूप जास्त गर्दी आज संडे असल्यामुळं. तर इथं मसाला डोसा वगैरे बरंच काही काय तर पहिली तर ऑर्डर आमची आलेली आहे. आता आम्ही छान असं एन्जॉय करतो.
त्या हॉटेलमध्ये नाश्त्याचे सर्व प्रकार खूप छान मिळतात. साऊथ इंडियन डिशेस, त्याचबरोबर कोल्ड कॉफी, हे ते मिसळ, वडापाव, समोसे, सँडविच हे खूप छान पद्धतीने भेटतं तिथं. तर तिथं आम्ही जे काही आम्हाला खायचं होतं ते खाल्लं आणि तिथून डायरेक्ट आम्ही निघालो पुढे.
आपण जर एखाद्या कामासाठी म्हणजे ठरवून बाहेर पडलो आणि ते जर काम झालं नाही तर खरंच खूप जास्त चिडचिड होते. परंतु मी चिडचिड वगैरे काहीच नाही केली, परंतु ना माझा वेळ वायाला गेला बऱ्यापैकी. म्हणजे तीन ते चार तास आम्हाला एका ठिकाणी बसावं लागलं आणि तिथं एवढा रबरचा वास होता. त्या रबरच्या वासामुळे म्हणजे माझं भयानक डोकं दुखत होतं. परंतु पिलू आणि हेच दोघंजण जाणार होते, पण माझं असं ठरलं की आम्हाला स्मार्ट बाजारला जायचं होतं. तिथून माझ्या ज्या काही घरातल्या गोष्टी संपल्या त्या घ्यायच्या होत्या. त्याचबरोबर म्हटलं फळं वगैरे सर्व काही घेऊन येऊया. तर म्हणजे तिथली आमच्या गाडीला म्हणजे गाडीचं जे टायर वगैरे टाकायचं होतं त्याला देखील बराच वेळ गेला, कारण आम्हाला जे टायर हवे होते ते तिथं नव्हते, तर त्यांनी बाहेरून मागवून घेतले, त्यानंतर ते बसवले वगैरे, यासाठी खूप जास्त वेळ गेला. तिथून मग आम्ही म्हणजे जाणार तिकडं तेव्हा पाऊस यायला सुरुवात झाली. मग आम्ही थोडासा नाश्ता वगैरे केला आणि तिथून मग आम्ही गेलो स्मार्ट बाजार जिथं होता तिथं. तर म्हणजे डीमार्ट सुरू होण्या अगोदर आम्ही किराणा रेग्युलर तिथूनच घ्यायचो. फक्त डीमार्ट नाशिकमध्ये आल्यानंतर एकदाच आम्ही किराणा घ्यायला तिथं स्मार्ट बाजारला गेलो होतो. आणि तिथं गेल्यानंतर आम्हाला समजलं की म्हणजे तो जो मॉल आहे ना तो आठ दहा महिन्यापूर्वीच बंद पडलेला. तर पिल्लूचे पप्पा असं सहज जनरली म्हणत होते की आपण तिथं जात नाही, तो मॉल बंद वगैरे असेल, तुम्हाला काय माहिती. आणि तिथं गेल्यानंतर मग म्हणजे कळलं की मॉल खरोखरच बंद पडलाय. तर पिल्लूच्या पप्पांना मग ते असं म्हणतात ना, आपण जर एखाद्याचं काही ऐकलं नसेल तर ती व्यक्ती, समोरची व्यक्ती आपल्याला बोलल्याशिवाय सोडणार नाही. म्हणजे ते हसत हसत म्हणायचे, माझं कोण ऐकतंय की मॉल बंद आहे वगैरे असं सांगितलं तरी तुम्हाला. आणि पिलूचं देखील असं होतं की आपण एकदा स्मार्ट बाजारला जाऊया असं तसं. तर ठरवल्याप्रमाणे एकही काम माझं झालं नाही. आल्यानंतर आराम केला. जास्त डोकं दुखत होतं आणि कदाचित मला पित्त झालं असेल. आणि ज्याही व्यक्तींना पित्ताचा त्रास आहे त्यांना असं म्हणजे उग्र स्मेल सहन होत नाहीत. माझा तरी स्पेशली अनुभव आहे. या अगोदर देखील मी गाडीमध्ये उन्हाळ्यात <clears throat> जरा वेळासाठी बसले तर मला खूप जास्त त्रास झाला होता. तसंच काहीसं आज माझं डोकं दुखत होतं, म्हणजे भयानक. आणि तिकडनं आम्ही आलोत तर इथं आलो तर लाईट वगैरे काहीच नव्हती, लिफ्ट बंद होती, त्यामुळे जिन्याने चालत आलो. आणि जिन्याने चालत येत असतानाच माझा हा जो माथा आहे ना पूर्ण असा म्हणजे जोर जोरात ठणकायला लागला, जसा म्हणजे असं एकदम धगधग वाढल्यानंतर कसं होतं तसं माझा हा माथा जाणवत होता मला.
तर असो, म्हणजे एखादं काम ठरवलं आहे आपण आणि ते काम झालं नाही तर चिडचिड वगैरे मी तरी काही केली नाही, परंतु ती आतल्या आत मनात झाली आणि त्याच्यामुळं माझं इतकं भयानक डोकं दुखलं. परंतु आता असं ठरवलं आहे फक्त आपल्या कामासाठी बाहेर पडायचं, यांची कामं झाल्यानंतर माझी कामं, असं बिलकुल मी म्हणजे जाणार नाही. त्यांनी काही मला फोर्स वगैरे केलेला नव्हता, परंतु मला असं वाटलं की एवढा वेळ लागणार नाही आणि जनरली तेवढा वेळ लागत देखील नाही, अर्धा तासामध्ये होऊन जातात नवीन टायर जरी टाकायचं म्हटलं तरी. परंतु असो, जे काही झालं ते झालं. याच्यातून आपण काय शिकायचं की आपण आपली कामं जी आहेत ना वेळच्या वेळी करून घ्यायची, एकाच दिवशी जास्त कामं ठरवायची नाही आणि सर्वांची कामं एकाच दिवशी कधीच ठरवू नये. यातून एक गोष्ट मी शिकले. तर आता मी माझ्यासाठी थोडीशी कॉफी घेणार आहे, कारण ना खूप जास्त डोकं दुखतंय. गोळी घेतली तेव्हा कुठं माझी घरातली कामं देखील आवरलेली आहेत आणि मशीन झालेलं होतं, भांडे होते थोडेसे, त्याचबरोबर आमचं दूध देखील आलेलं होतं. पण परंतु शेजारच्या ताईंना सांगितलं होतं की तुमच्याकडे घेऊन ठेवा, त्यांना कॉल केला मी, त्याच्यामुळं मग त्यांनी घेऊन ठेवलं. आल्यानंतर दूध वगैरे तापवलं. तर आता हे गेलेले आहेत भाजीपाला घ्यायला आणि पिलू गेलेला आहे खाली खेळण्यासाठी. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
आता मी रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. मेथी निवडून करोपर्यंत बऱ्यापैकी थोडंसं लेटच झालेलं होतं. तर या इथं मस्त अशी मेथीच्या भाजीची तयारी करून घेतली आणि छान अशी मेथीची भाजी, ज्वारीच्या भाकरी असं रात्रीचं जेवण होतं. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.